प्राध्यापक हरी रामचंद्र नरके यांचा प्रथम स्मृतिदिन lonand येथे अभिवादन. प्राध्यापक हरी रामचंद्र नरके हे मराठी लेखक, अभ्यासू, संशोधक व वक्ते होते. सावित्रीबाई फुले विद्यापीठातील महात्मा फुले अध्यासनाचे ते अध्यासन प्राध्यापक होते. फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे प्रचारक व प्रसारक म्हणून मोलाचे योगदान त्यांनी दिले आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने प्रकाशित महात्मा फुले समग्र ग्रंथाचे संपादक म्हणून त्यांनी कार्य केले असून ते महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य होते. पुण्यातील आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या भंडारकर प्राच्यविद्या संस्थेवर उपाध्यक्ष होते. मराठी भाषा ही संस्कृत, कन्नड, तेलुगू यांच्याप्रमाणेच एक अभिजात भारतीय भाषा आहे हे सिद्ध करण्यासाठी नेमलेल्या रंगनाथ पठारे समितीच्या अहवालात प्रमुख समन्वयक म्हणून प्राध्यापक हरी नरके यांनी योगदान दिले आहे. अशा या ज्येष्ठ विचारवंत साहित्यिक प्राध्यापक हरी नरके यांचा प्रथम स्मृतिदिन लोणंदमध्ये साजरा करण्यात आला. यावेळी स्वप्नील क्षीरसागर, हरीश बनकर, लक्ष्मण जाधव, अनिल कुदळे, सुरेश शेळके पाटील, सुभाष क्षीरसागर, गिरीश बनकर, किरण गोरे, अजित जाधव, समन्वयक महात्मा फुले विचार अभियान महादेव बंडा क्षीरसागर हे उपस्थित होते.